महाबोधी महाद्वार मुक्ती आंदोलनासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने परभणी जिल्ह्यातील पूर्णा येथे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या स्वाक्षरी मोहिमेला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. शहर तालुक्यातील नागरिकांनी यामध्ये सहभाग नोंदवला. स्वाक्षरी मोहिमेद्वारे बौद्धगया महाविहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावा, तसेच बौद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहाराचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्ध समुदायाच्या सहकार्याने थेट बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात यावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या मोहिमेत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, राजू नारायणकळ, अजय काळे, युवा शहर उपाध्यक्ष राहुल कचरे, राहुल गायकवाड, कैलास खारे, भारत भगत, मिलिंद गवळी, सुकेशनी गोधने यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.
आज महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून पूर्णा या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे. आमच्या प्रमुख दोनच मागण्या आहेत. एक पहिली मागणी अशी आहे, बोधगया महाविहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात करण्यात यावा आणि दुसरी मागणी आहे, बोधगया येथील महाबोधी महाविहाराचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन बौद्धांच्या त्या ताब्यात देण्यात यावे. आम्ही पहिला टप्पा म्हणून मोर्चे काढले, निवेदनं दिले आणि हे दुसऱ्या टप्प्यामध्ये स्वाक्षरी अभियान आम्ही राबवत आहोत. हे अभियान पूर्ण देशात राबवले जाते, महाराष्ट्रात पूर्ण संपूर्ण जिल्ह्यांमध्ये राबवले जाते. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर भीमरावजी आंबेडकर यांच्या आदेशाने हे आंदोलन राबवले जात आहे आणि या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवावा अशी आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर आवाहन करतो.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तसेच आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने बिहार येथील महाबोधी विहार, ज्या विहाराला एकशे एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्या कायद्यानुसार तिथल्या सरकारनं जे मनुवादी लोकांच्या हातामध्ये ते बुद्धविहार दिले, ते बुद्धविहार मुक्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज पूर्णा शहरामध्ये स्वाक्षरी मोहीम आम्ही राबवत आहोत. मोठ्या उत्साहामध्ये पूर्णा शहरातले तालुक्यातले लोक या स्वाक्षरी मोहीममध्ये सहभाग नोंदवत आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करायची आहे की आपण यापेक्षाही अधिक प्रमाणामध्ये या स्वाक्षरी मोहीममध्ये येऊन सहभाग नोंदवला पाहिजे. हे बुद्धविहार आपल्याला मनुवादी लोकांच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी सर्वांना एकत्र यावं, एवढंच आव्हान वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.